नमस्कार, मी डॉक्टर राकेश दादाजी देवरे, तिसगाव येथे सुशीला मोहन देवरे यांच्याकडे आलेलो आहे. बरं काकू, काय त्रास होता तुम्हाला?
मणक्याचा त्रास होता मला.
बरं, कधीपासून?
2 वर्षापासून.
अजून काय त्रास व्हायचा?
कंबर दुखायचं, गुडघा, मणके याचा.
अजून?
मला उठता ये नाही.
बरोबर.
मला असं काही काम म्हणजे करताच ये नाही, झोप लागे नाही.
बरोबर. आणि याच्या आधी तुम्ही काही दवाखाना केलं होतं का?
मग दवाखाने केले होते आम्ही, पण काही फरक पडला नाही मला.
बरं.
मग हे तुमच्या औषधांपासून मला फार फरक पडला.
बरं. किती आराम पडला तुम्हाला?
मला 100% फरक पडून गेला.
बरं. त्रास आता काहीच नाही?
नाही, काहीच नाही.
रुपयाचा त्रास नाही?
नाही, रुपयाच त्रास नाही मला.
डॉक्टरने तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं?
हो, नाही, हा, सांगितलं होतं.
ऑपरेशन सांगितलं होतं. पण मग आता ऑपरेशनची गरज वाटते का तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच नाही ना?
काहीच नाही. मला माझे काहीच दुखतच नाही माझे.
बरं.
गुडघे दुखती नाही, कंबर दुखत नाही.
काकूंना जवळपास 2 वर्षापासून त्रास होता मणक्याचा, गुडघ्यांचा. मग काकूंना चालता यायचं नाही, बसता यायचं नाही, बसायला प्रॉब्लेम होता. आणि काकूंना रात्र झोप लागायची नाही. काकूंनी याच्या आधी भरपूर हॉस्पिटल, भरपूर दवाखाने केले, पण हॉस्पिटल ट्रीटमेंट घेऊन पण त्यांना काहीच आराम पडला नाही. आणि आता आपण काकूंना औषध दिलं, 1 महिना झाला, 1 महिना झाला.
हो, एक मिनिट.
1 महिन्यात काकूंना जवळपास 100% आराम पडला आहे. आणि काकूंना याच्या आधी काकूंना ऑपरेशन सांगितलं मणक्याचं, तर काकूंना आता मणक्याचे ऑपरेशन करण्याची गरज नाही. आपल्या औषधाने त्यांना 100% आराम पडला आहे.
100% आराम.